साईडची बॉटल नाहीये का? या साईडची बॉटल नाही. पाच म- पाच बायका आहेत, बरोबर? या पाचामधून आपल्याला किती काढायचे आहेत? चार काढायचे आहेत, बरोबर? आता याच्यामधून एक महिला बाद होणार. आता तुमच्यामध्ये आपण पुनश्च एकदा रिंगचा गेम घेऊ, ठीक आहे? रिंगचा गेम झाल्यानंतर याच्यातनं एक महिला बा- ए, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या. ए, पण ऐका ना, ह्या मावशी आहेत ना, खूप भारी माहिती का, हसायच्या, खूप छान खेळायच्या. इकडे ना, हो ऐका ना, असं असं बरं ऐका ना, वाऱ्याच्या झोक्यासारखे आहेत तुम्ही, खूप छान यार, एक नंबर. आणि गोऱ्या पान इकडे ना, हो इकडे. असं काय करता? पुढच्या वर्षी येऊ का नको मग मी? चालेल चालेल. अं, तेवढं बजेट वाढवायला हा मंडळाला.
पाच नंबरचं बक्षीस एक त्यांना तारखा देऊन टाका.
चालतंय. इकडे इकडे एक मिनिट. ए, तोपर्यंत ना चार ते खुर्च्या लावून घ्या. स्पर्धक चार इकडे मा- माझ्या पाठीमागे, इकडे इकडे ह्या साईडला या. हा ताई, उखाणा घ्यायचंय बरं का. तुम्ही छान खेळला, छान खेळला तुम्ही. त्यांना एक बक्षीस द्या. आता एवढं गिफ्ट तरी घेऊन जा ना, म्हणजे चांगलं फराळ तरी होईल, हाय की नाही?
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
जोरदार टाळ्या. हे टाळ्या वाजवा ना.